आणि तीर्थक्षेत्र ब साठी वडजला 2 कोटी 10 लक्ष रुपये, कुलस्वामीनगर 10 लाख रुपये. ताईंच्या बाबतीत बोलायचं, आमदार नसताना सुद्धा ताईंनी एवढी कामं आणल्यात का सगळ्यांनी मिळून आपल्याला असं म्हणायचंय मला का ताईंचा राजयोग चांगला असेल, आपण ताईंना साथ द्यायची आणि ताईंना आमदार करायचं 100% मीना खोऱ्यात आपण प्रयत्न करायचा आहे. आणि सगळ्यांनी, कारण की एवढी महिला असून एवढं पळणं सोपं नाही. तुम्ही स्वयंपाक सोडून 2 तास यायला घाबरता. ताई सकाळी उठून काम सगळ्यांचे हँडल करते, सोपं नाही एक महिला असून. तर आपण एवढं ध्यानात ठेवायचं का काही होऊ आपल्याला ताई मागे ठाम राहायचंय आणि ताईला आपल्याला आमदार करायचंय. आपल्या भागातल्या असं म्हणून हक्काने अडू शकतो ना मग कधी रस्त्यात उभं राहून ताई आम्हाला काम पाहिजे, तसं बाकीच्याला नाही अडू शकत. त्यामुळं ताई तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी स्वामीमय शुभेच्छा. आणि तुमचा राजयोग आम्ही तुमच्या संघाची, तुमचा राजयोग चांगला असेल तुम्ही आमदार होऊन मंत्री व्हाल पहिल्या जुन्नर तालुक्यात. शरद भाऊ तुमचे बी स्वागत. ऐका ना, आणि ज्येष्ठ नागरिक आप्पा आहेत, त्यांची विनंती आम्हाला एक विरंगुळा केंद्र पाहिजे एवढं त्यांचं.
पैशातून उरलं तर करून टाकू.
हा, करून टाकू.
ऐका ना,
या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आरजे कारबळ साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतो. तो सन्मान करण्यासाठी शिवाजीदादा शिंदे मी यांना विनंती करतो की या ठिकाणी कारबळ साहेब सन्मानित.
ओम रमस्व यजमानस्य देवता यो नमः. टोपी द्या, टोपी. सदानंदाचा पवनपुत्र हनुमान की.